नमस्कार मंडळी, अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि अभिनेता सुबोध भावे यांची प्रमुख भूमिका असलेली वीण दोघातली ही तुटेना ही मालिका अकरा ऑगस्टपासून झी मराठीवर प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेतून अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे छोट्या पडद्यावर कमबॅक करत आहे. या दोघांनी या अगोदर झी मराठी वाहिनीवर वेगवेगळ्या मालिका केल्या आहेत. दरम्यान वीण दोघातली ही तुटेना या मालिकेचा जेव्हा पहिला प्रोमो आला होता तेव्हापासून ही मालिका बडे अच्छे लगते हैं या मालिकेचा रिमेक आहे असं बोललं जातं. यावरतीच अभिनेत्री तेजश्री प्रधानने भाष्य केलं आहे. तर नुकताच अभिनेत्रीने नवशक्ती या यूट्यूब चॅनलशी संवाद साधला. त्यावेळी ती म्हणाली की आपली इंडस्ट्री म्हणजे केवळ मराठीच नव्हे तर एकंदरीत पूर्ण मनोरंजन सृष्टीची सुरुवात एका काळातच झाली आहे. सामान्यपणे आपण भावनाबद्दल बोलत आहोत आणि त्या भावना अश्मयुगीन काळापासूनच्या आहेत. त्या वेगळ्या पद्धतीने मांडल्या जातात. त्यामुळे इतकी वर्ष होऊन गेल्यानंतर आता प्रत्येक कलाकृती बघताना हे त्याच्यासारखं ते त्याच्यासारखं असं वाटतच असतं. आता यामध्येच टेलिव्हिजन हे सगळ्यात जास्त आणि वर्षानुवर्ष चालणारं माध्यम आहे, त्यामुळे हे होणारच आहे. पण प्रत्येकाची मांडण्याची, सादर करण्याची पद्धत ही वेगळी असणार. त्यामुळे कितीही वेळा असं काही झालं की याचा रिमेक त्याचा रिमेक असं बोललं जातंय. मालिका वेगळ्या भाषेत रिमेक झाली तरी त्या भाषेची संस्कृती वेगळी असते आणि हो, तिथले सण साजरे करण्याची पद्धत ही वेगळी असते. त्यातले बारकावे या सगळ्या गोष्टी वेगळ्या असणारच आहेत. त्यामुळे हा त्या भाषेचा रिमेक, हा या भाषेचा रिमेक असं किती वेळा झालं असलं तरी कायम मी हेच सांगेन, त्या त्या भाषेची संस्कृती वेगळी, जडणघडण वेगळी आहे, सण समारंभ वेगळे असतात आणि ते साजरे करण्याची पद्धती वेगळी असते. तर अशा पद्धतीने तेजश्री प्रधानने वीण दोघातली ही तुटेना ही मालिका रिमेक असल्याचं जे लोक सांगतात त्यावरती हे भाष्य केलं आहे. तर तुम्हाला तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची वीण दोघातली ही तुटेना ही मालिका कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.